चिकूला जर योग्य ट्रीटमेंट मिळाली तर नक्की त्याच्यामध्ये फरक पडू शकेल.
फरक पडलेलाच आहे, पडलेलाच आहे फरक. आधी तो रिॲक्ट सुद्धा होत नव्हता, फरक पडलेलाच आहे. बघायचं चिकू, ए चिकू बाळा, घेतोस का रे दोन घोट? बघा.
अहो सर.
अहो काय हे, काय बोलताय?
बघा, झाला का नाही रिॲक्ट? मग ट्रीटमेंट चालू आहे. तुम्हाला म्हणून सांगतो हर्ष साहेब, आमचा चिकू थोड्याच दिवसांचा सोबती हो.
हां, what really? हे नाही, तू मला.